Jaundyana balasaheb या मराठी चित्रपटाच्या निमित्तानं आज आपण इथं आलो आहोत. अ, चित्रपटाचे संगीत दिग्दर्शक आणि निर्माते Ajay Atul आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया चित्रपटाबद्दल. सर नमस्कार.
नमस्ते.
अ, काय एकंदरीत निर्म निर्माते आणि संगीत दिग्दर्शक म्हणून काय भूमिका आहे?
नाही, ॲक्च्युली आमची भूमिका मॅक्सिमम संगीत दिग्दर्शक म्हणूनच होती, because निर्माते म्हणून साधारण जे करायला लागतं ते आम्हाला आत्मसातच करायचं होतं. त्यामुळे आम्ही काही करू शकलो नाही त्याच्यासाठीचं. आम्ही काय असे फार काय म्हणतात त्याला एक्सपिरियन्स्ड नाही त्याच्या बाबतीमध्ये. सो आम्ही सगळं पाहतच होतो ते. त्यामुळे आमची भूमिका मॅक्सिमम आमच्या म्युझिकवरती आणि कथानकावरती, त्याच्यानुसार त्याच्याशी संगीताचं कसं रूप असावं याच्याबद्दलच जास्त होती. So music was the forte.
या चित्रपटात एकूण पाच गाणी आहेत, तर अ, त्या पाचही गाण्यांमध्ये व्हेरिएशन्स वेगवेगळे आहेत, तर त्याबद्दल थोडं प्रेक्षकांना काय सांगायचं?
निरनिराळी गाणी आहेत, like
Bring it on.
Bring it on baby एक आहे, Dolbywalya वाला एक गाणं आहे, एक मोना डार्लिंग म्हणून एक गाणं आहे, एक गोंधळ आहे आणि एक वाट दिसू दे नावाचं एक अत्यंत इमोशनल I can say एक प्रार्थना आहे.
अ, सैराटचं जे काही प्रभाव आहे आज आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या लोकांवर, तो सगळा प्रभाव Bring It On baby किंवा Dolbywalya पुसू शकतील असं तुम्हाला वाटतं?
हा अवघड प्रश्न नाही आहे. आमच्याकडे याचं उत्तर नाही आहे, कारण सैराटने जो प्रभाव केला त्याचंही उत्तर आमच्याकडे नाही आहे की कसा. सी, आम्ही तेच आहोत, आम्ही तेच काम करतोय, आम्ही तसेच आहोत आणि आम्ही I don't know, आमचं काम तेच आहे की आम्ही आमच्या कथेला साजेसं संगीत करणं. सो आम्ही तेच करतो आहोत आणि आम्हाला त्याचाच जास्त आनंद होतो. आम्ही आमच्या कुठल्या कामाचा ठसा पुसण्यासाठी आत्तापर्यंत सी दरवेळेला हे होतं की Ajay अतुलने जेव्हा मोरया मोरया केलं आहे, मग आता अग्निपथमध्ये गणपतीचं गाणं कसं करतील, किंवा मग आता माऊली माऊली कसं करतील, मग माऊली माऊली नंतर काय करतील, मग हे सतत एक असतं, त्याची उत्कंठा असते, डझंट मॅटर. बट आम्ही ते आमच्याच गा कामाशी दरवेळेला आमच्या प्रिव्हियस कामाशी आमची तुलना होतेच आणि which is obvious. So आम्हाला त्याचं काही त्रासही वाटत नाही, that is okay. पण ठस ठसा पुसेल की नाही, आमच्याच गाण्याचा ठसा आम्ही का पुसू? आमच्या ह्या गाण्यात नवीन ठसे उमटवूया.
तरी गोडीत लक्झरी गाडीत आलो या मेहू डॉन. आलिंगनाला आलिंगनाला अगं आलिंगनाला. Baby, bring it on, bring it on, bring it on, अगं bring it on.